ए अल्कोजमध्ये, अल्कोजचा आहे लेबर कॅम्प आणि अल्कोजवरून आता मी जातोय जबलालीमध्ये. आमच्या एका मित्राकडे आलेलो मी, रात्री इथंच थांबलो. एरिया खूप मस्त आहे. हे इकडे जवळच न्यू ग्रँड सिटी मॉल. आणि हे बघा असा कॅम्प आहे, भरपूर मोठा कॅम्प आहे. 5-6 हजार लोक राहतात रे का ना? हा, 5-6 हजार लोक राहायला. हे बघा कपडे वगैरे सगळे असेच ठेवलेले इथे. सेम टाइम सिव्हिल कंपनीचा कॅम्प आहे, त्याच्यामुळे असे आहे. MEP असतं ना मेकॅनिकलचा, तो थोडं चांगला कॅम्प असतं. चला हे बघा कसे कसे कपडे टाकलेत बाबा सुकायला. <laughs> मुक्कामाला थांबलेलो इथं मी मित्राकडं आमच्या एका. माझा मुक्कामाला थांबून आता चाललोय दुसरीकडं. 2-3 दिवस सुट्ट्या आहेत ना, त्याच्यामुळं मी चाललेलो इकडं तिकडं फिरण्यासाठी. मी काही आमच्या जुन्या कंपनीचे काही जुने मित्र आहेत, हे सगळे पोरं आहेत ना सगळे आपले, हे सगळे मुंबईला आम्ही सोबत कामाला होतो, तर त्यांच्याच नादानादाना दुबईला आलेलो मी हे सगळ्या पोरासोबत.